माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, शिवजागर, शंकराचे गाणे. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई माझा गणपती कसा शोभतो, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई ग माझा गणपती कसा शोभतो, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. माणसासारखे देवा आहे तुझे रे अंग, माणसासारखे आहे रे देवा तुझे अंग, हत्तीसारखे देवा आहे तुझे सोंड, हत्तीसारखे आहे देवा तुझे रे तोंड. सर्वाधी देवा तुला नमन करते, सर्वाधी देवा तुला नमन करते, बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभते. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई ग माझा गणपती कसा शोभतो, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. वाहन तुझे रे उंदराचे, वाहन तुझे रे देवा उंदराचे, हाती ताट देवा मोदकाचे, हाती ताट देवा मोदकाचे. सर्वाधी तुला देवा नमन करीते, सर्वाधी देवा तुला नमन करीते, बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभते. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभते. भाद्रपद महिन्यात संकट चतुर्थीला, भाद्रपद महिन्यात संकट चतुर्थीला, घरोघरी देवा तुझी आरतीला, घरोघरी देवा तुझी आरती करते. सर्वाधी देवा तुला नमन करीते, सर्वाधी देवा तुला नमन करीते, बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभते. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभते. गळ्यामध्ये सोन्याची कंठी माळा, पायात घुंगूर माळा, गळ्यामध्ये सोन्याची कंठी माळा, पायामध्ये आहे घुंगूरवाळा. शिरेवरी सोनेरी मुकुट शोभतो, शिरेवरी सोनेरी मुकुट शोभतो, आणि बाई ग माझा गणपती कसा शोभतो, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई ग माझा गणपती कसा शोभतो, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. आम्ही बालक आलो तुझ्या दारी, आम्ही बालक आलो तुझ्या दारी, आम्हा संकटातून तूच तारी, आम्हा संकटातून तूच तारी. सर्वादी देवा तुला नमन करीते, सर्वादी देवा तुला नमन करीते. बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभते. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभते, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.